इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने सासोली येथील ग्रामस्थ यांनी जमिनी विक्री केली नसताना या जमिनीच्या खोट्या सनदी तयार करून ग्रामस्थ यांच्या जमिनीचा बेकायदेशीर ताबा परप्रांतीय यांना दिलेल्या सनदीत तातडीने रद्द करून जमिनीवर झालेल्या बेकायदेशीर बांधकाम हटवा सासोली गावातील जमीनधारकांना न्याय द्यावा अशा विविध मागण्या घेऊन संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली दोडामार्ग तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला यात महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते सासोली गावातील ग्रामस्थ देखील सहभागी झाले होते यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या घेतला त्या ठिकाणी आपण घुसणार आहात काय नेमकं का आंदोलन झालं अधिकाऱ्यांशी काय चर्चा झाली आणि जो आपण इशारा दिला तो यापुढे आपलं कशा पद्धतीने मोहीम राहणार आहे गेली अनेक महिने हा संघर्ष दोडावर तालुक्यात सासोली गावामध्ये जनतेचा त्या ठिकाणी प्रशासनाशी सुरू आहे आणि त्याला न्याय मिळावा हीच आमची भूमिका आहे खर तर ज्या बेकायदेशीर आक्रोशिक सनद्या दिल्या गेल्या ज्या पद्धतीनं त्या ओरिजिन कंपनीनं त्या जमिनीचा ताबा घेतला गेला हा ताबा कुठच्या अधिकाऱ्यामध्ये घेतला याच्याबाबतची विचारणा किंवा जे सगळे प्रश्न होते तुमच्यासमोरच त्या ठिकाणी मी विचारले कुठेही त्या ठिकाणी उत्तर या सगळ्या प्रश्नांना योग्य उत्तर हे अधिकारी देऊ शकलेले नाही आणि त्यामुळे यांचा किती त्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे कशा पद्धतीनं लोकांना त्या ठिकाणी हा न त्रास आहे हे या सगळ्या चर्चेतनं दिसून आलेला आहे तर महत्वाचा मुद्दा एक आहे की जे आंदोलन आम्ही केलं होतं सतरा महिन्यापूर्वी केलं होतं आणि आज जो आम्ही मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये जिल्हावासी असतील दोडामारच्या तालुक्यातील असतील सासोरी गावातील असतील इतर सगळ्या भागातनं अनेक लोक आले मनसेचे अधिक पदाधिकारी होते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते आमच्या काँग्रेसचे पदाधिकारी होते महाविकास आघाडीचे होते आमचे शिवसेनेचे तालुकाध्यक्ष आहेत आपण बघितलं की मोठ्या संख्येनं या विषयासाठी कारण हा जनतेचा प्रश्न आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि म्हणून याच्यामध्ये सगळेच त्या ठिकाणी सहभागी झालेले होते प्रत्येकाचा विचार त्याच्यामध्ये हा होता की जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळावा आणि सासोली ग्रामस्थांना त्या ठिकाणी या विषयापासून मुक्तता मिळावी पण आज ज्यावेळी चर्चा केल्यानंतर आजही सतरा महिन्यानंतर सुद्धा माझ्या मते अजून त्यांना न्याय मिळाला नाही अजूनही संघर्ष आम्हाला अधिक त्या ठिकाणी मजबूत करावा हो लागेल आणि म्हणून मी त्याला इशारा दिलेला आहे की तहसीलदारांनी सांगितलं मला कोणताच अधिकार नाही म्हणजे जर अधिकार नसलेले तहसीलदार जर प्रत्येक तालुक्यात बसवायचे असतील तर ते बसवण्यापेक्षा त्या तहसीलदार कार्यालयाला कुलू घातलं बरं असं म्हणणार बर परिस्थिती आज निर्माण झाली बेकायदेशीर काम महसूलच्या विभागानेच करायचं म्हणजे सगळ्या विभागाने करायचं बेकायदेशीर सनद्या या कोणी दिल्या महसूल विभागाने दिल्या ना तहसीलदारने दिल्या मग तुम्ही जेव्हा चुकीचं देता तेव्हा तुम्ही का त्याची तपासणी केली नाही त्या तुम्ही त्या चुकीच्या आहेत मग का त्यावेळी रद्द केल्या नाही आता सांगतात ते अधिकार माझ्याकडे नाही हे चुकीचं आहे ना जोपर्यंत कागदपत्रांची योग्य पूर्तता होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना अकृषी सनदाच त्या ठिकाणी देता कामा नव्हत्या म्हणजे तुम्ही चुकीचं करणार आणि न्याय मागण्यासाठी आंदोलन उपोषण आणि कोर्टात जाण्यासाठी त्यांना लावणार हा वेगळा न्याय या सिंधुदुर्गामध्ये आणि विशेषतः या जोडा मार्गामध्ये मला त्या ठिकाणी दिसतोय खर तर जनतेला न्याय मिळाला पाहिजे जनतेच्या बाजूने शासन असलं पाहिजे तहसीलदार पोलीस हे जे सगळे अधिकारी जनतेचे सेवक आहेत उलट सर्वसामान्य शेतकऱ्याला कशा त्या ठिकाणी न्याय मिळेल हे बघणं यांचं कर्तव्य आहे पण हे होत नाही या जिल्ह्यामध्ये मी मगाशी म्हणालो परप्रांतीय धनधानग्यांच्याच पाठीमागे ही सगळी प्रशासन आहेत आणि म्हणून गेल्या दहा वर्षात या तीन तालुक्यातला कशाला मी म्हणतो तीन तालुके हे गोव्याच्या बाजूला आहेत दोडामार्ग तालुका गोव्याला लागून आहे वेंगुर्ला तालुका गोव्याला लागून आहे आणि सावंतवाडी तालुका गोव्याला लागून आहे ह्या तीन तालुक्यामध्ये आता ह्या सगळ्या जमीन खरेदी विक्रीचा सपाटा सुरू झालेला आहे आणि माझ्या जिल्ह्यातला माझा जो शेतकरी आहे हा या ठिकाणी बेदखल होणार कवडी मोलानं त्या ठिकाणी त्याच्या जमिनी विकत घेतल्या जाणार आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्या ठिकाणी विकून त्यांची फसवणूक त्या ठिकाणी केली जाणार आणि हा एक मोठा व्यवहार अशा कशा सगळ्या कंपन्या त्याच्यामध्ये येऊन आपलेच त्या स्थानिक लोक त्याला बळी पडतात काही राजकीय लोक बळी पडतात आणि अशा लोकांना त्या ठिकाणी ताकद मिळते आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये या संस्कृतीमध्ये परपारिय हे त्या ठिकाणी ताकदीनं भलाढे झालेले आज जिल्ह्यातल्या माणसाला शेतकरी दाखला मिळताना किती अडचणी येतात आपल्याला माहिती आहे पण तो जैन असेल गुप्त असेल त्याला मात्र या विभागानं महसूल विभागानं शेतकरी दाखला दिलेला आहे आणि म्हणून सगळ्याच विषयावर आम्ही पंचनामा केला तुम्ही त्याचे आहात तुम्ही बघितलात काय नेमकं का प्रत्येक विभागामध्ये चाललेलं आहे आणि म्हणून जर असा जर कारभार असेल तर हा माझा जिल्हा कधी त्या ठिकाणी विकला जाईल हे माझ्या जिल्हावासियांना कळणार नाही आणि म्हणून मी जिल्हावासियांना सुद्धा कळकळीचा तुमच्या वतीनं आवाहन करतो की जागे व्हा अजूनही आपण आपल्या जमिनी विकू नका आपल्या ताब्यात ठेवा हे जे काय सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये धनदाणी आणि परप्रांतीय त्या ठिकाणी येत आहेत आणि कुठंतरी आम्ही या जिल्ह्याचे मालक असताना आम्ही आता भविष्यामध्ये बेदखल होणार उपरे होणार आणि हा जिल्हा परप्रांतीयाचा होणार आणि म्हणून हे आंदोलन आहे ही सुरुवात आहे सतरा महिन्यापूर्वीची लढाई आहे आजची पण आमची सुरुवात आहे मी दोन विषय त्यांना सांगितले की आपण जर समजा जसा त्यांचा संबंध नाही म्हणजे जेव्हा मोजणी होते हिस्से वाटप होण्याचं असतं त्यावेळी केलेला सगळ्यात महत्वाचा विषय आपण आता बोललाय की नाये नाये तो जर त्यांनी न्याय न्याय दिला जर त्यांना नाही पुढची गोष्ट आमची आमची भूमिका पण पालकमंत्र्यांच्या दरबारामध्ये जाणार आहात आणि प्रश्न जरासा पालकमंत्र्यांनी याविषयी काही महिन्यांपूर्वी ठोस भूमिका घेतली ते होती नेमकं ते काय ह्या मतदारसंघाचा दरबार आपण जनता दरबार भरवणार असं त्यांनी त्याच्यामध्ये घोषित केलेला आहे आणि हा या मतदारसंघातल्या जनतेचा प्रश्न आहे आता आम्ही जे मागतो तहसीलदारकडे अधिकार मागतोय उद्या आम्ही कलेक्टरकडे जाऊ महाराष्ट्र शासनाकडे जाऊ आणि आपली मागणी मागू पालकमंत्री सुद्धा जरी त्या कुठल्या पक्षाचे असले तरी ते, ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आमची त्याला त्यावेळी सत्तावीस तारीखला जर मी या जिल्ह्यामध्ये असेल मी त्या सासोली ग्रामस्थांना घेईन त्या जनता दरबारात जाईन आणि त्याला या प्रश्नाचा म्हणजे जाब विचारीन आणि या जनतेला न्याय मिळवून देईन हा माझा एक प्रयत्न राहिला पण त्याचबरोबर मी आपल्याला याकडून सांगतो की जर सहनशीलतेचा अंत झाला सासोलीच्या ग्रामस्थांचा सा। मी ग्रामस्थाला सांगणार आहे मी तुमच्या पाठीशी आहे तुम्ही तुम जसा तुमच्या जमिनीत तर तुमची जमीन आहे तुमच्या मालकीची आहे तुम्ही विकलेली नाही तुम्ही जाऊन ताबा घ्या तुम्हाला कोण अडवतं तर मी बघतो मी जनतेच्या पाठीमागे राहणार आहे दुसऱ्याच्या जमिनीत घुसण्याचा अधिकार मला नाही पण त्या शेतकऱ्याचा जो मला शेतकरी आहे त्याला त्याच्या स्वतःच्या जमिनीत घुसण्याचा हक्क आहे कारण त्याचं कुटुंब चालतं गेली वर्ष तो बिचारा बेदखल झाला ताकद देईन की तू विकलेली नाही जमीन तू त्या जमिनीचा मालक आहेस तू जाऊन त्या जमिनीचा ता ताबा घे आणि त्यावेळी मी त्याच्या पाठीमागे राहील जर हे न्याय देऊ शकले नसतील तर अशा पद्धतीनं न्याय मला कारण ही जबाबदारी आहे त्याच्यात हीच घेतली माझ्या जिल्ह्यात सगळीकडे परप्रांतीय कोणी कोणी विकलेली आहे ज्याला पटलं ज्याला धनतरी झाला ना, नाही ऐकून घेतलं झालं तसं तसं उत्तर पुन्हा समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुरात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत